नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. भाद्रपद महिना सुरू आहे, तसेच पुष्य नक्षत्रही आलेलं आहे. तर सर्व नक्षत्रांमध्ये पुष्य नक्षत्र हा सर्वश्रेष्ठ नक्षत्र म्हणून मानला जातो आणि त्यातल्या त्यात जेव्हा गुरुवारी हा नक्षत्र येतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. तर उद्या 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार. तर उद्या रात्री 11 वाजून 34 मिनिटांनी पुष्य नक्षत्र हा सुरू होणार असून तर तो 27 तारखेला शुक्रवारी सकाळी 10 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ज्यांना सोने खरेदी करायचं असेल तर त्यांनी नक्कीच या मुहूर्तावर म्हणजेच उद्या संध्याकाळी गुरुवारी रात्री खरेदी करू शकता. तर असे म्हटले जाते की पुष्य नक्षत्रावर सोन्याची वस्तू घेतली तर ती आपल्याला कधीही मोडायची वेळ येत नाही आणि त्यामुळेच या अतिशय शुभ नक्षत्रावर तुम्हाला जर सोनं खरेदी करायचं असेल तर अवश्य खरेदी करा. आणि यासोबतच या पुष्य नक्षत्रावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची एक सेवाही करायची आहे. तर ती कशी करायची तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, यावर्षी गुरुपुष्यामृत योग हा पितृपक्षामध्ये आलेला आहे. तर या नक्षत्रावर आपल्याला एक 24 दिवसांची सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी रात्री 11:30 नंतर आपल्याला ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर बाकी 23 दिवस तुम्ही दिवसभर केव्हाही तुम्ही करू शकता. फक्त पहिल्या दिवशी तुम्ही 11:30 नंतर ही सेवा करायची आहे. त्यानंतर ज्या वेळेस तुम्ही शुक्रवारी सेवा कराल तर शुक्रवारी तुम्ही ज्या वेळेला सेवा कराल तर त्याच वेळेला पुढचे 22 दिवसही आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, ज्यांच्याकडे चांदीची पंती असेल तर त्यावर आपल्याला ही सेवा करायची आहे आणि नसेल, तुमची इच्छा असेल, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही विकतही चांदीची पंती घेऊ शकता किंवा जी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही घेतली तरीही चालेल. फक्त पंती घेताना आपल्याला मोठी घ्यायची आहे, कारण आपल्याला ही सेवा 24 दिवस करायची आहे आणि संपूर्ण 24 दिवस आपल्याला एकच पंती वापरायची आहे. तर बघा, मोठी का घ्यायची आहे तर त्यामध्ये आपल्याला एकूण 12 फुलवाती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि त्यामुळेच त्या पूर्ण 12 फुलवाती आपल्या बसायला पाहिजे त्या पंतीमध्ये, त्यासाठीच आपल्याला मोठी पंती घ्यायची आहे. यासोबतच चांदीची का, तर बघा, चांदी शुक्राचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीलाही चांदी अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला चांदीची पंती घ्यायची आहे. पण ज्यांना जमत नसेल, ज्यांची परिस्थिती नसेल तर त्यांनी नाही घेतली तरीही चालेल. तुम्ही मग जी घेता येईल, तुम्हाला जी जमेल ती तुम्ही पंती घेऊ शकता. तर गुरुवारी रात्री 11:30 नंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर शुद्ध गाईचं तूप आपल्याला घ्यायचं आहे, कारण ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि ज्यांना जमत नसेल गाईचं शुद्ध तूप घ्यायला तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण शुद्ध गाईचं तूप घेतलं तर अतिशय उत्तम. तर आपल्याला गुरुवारी रात्री 11:30 नंतर एक फुलवात घ्यायची आहे आणि ती आपल्याला तुपामध्ये भिजवून ती प्रज्वलित करायची आहे त्या पंतीमध्ये. तर गुरुवारी आपल्याला एक फुलवात प्रज्वलित करायची आहे, शुक्रवारी 2 करायचे आहे, शनिवारी आपल्याला 3 करायचे आहे. तर असं एक एक दिवस एक एक फुलवात वाढवत जायचे आहे. तर असं 12 दिवस आपल्याला 12व्या दिवशी 12 फुलवाती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर 13व्या दिवशीही आपल्याला 12च फुलवाती प्रज्वलित करायची आहे आणि 14व्या दिवशी आपल्याला 11 फुलवाती आणि त्यानंतर परत 15व्या दिवशी आपल्याला 10 फुलवाती. तर अशा एक एक कमी करत जायचे आहे. तर चढता आणि उतरता क्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर अशी एकूण आपल्याला 24 दिवसांची सेवा करायची आहे. तर 24व्या दिवशी आपल्याला एकच फुलवात प्रज्वलित करायची आहे. तर बघा, आपल्याला उद्या गुरुवार म्हणजेच उद्या 26 सप्टेंबरला एक फुलवात प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक एक फुलवात रोज वाढवत जायची आहे आणि त्यानंतर परत एक एक 12 दिवस झाल्यानंतर एक एक फुलवात आपल्याला कमी कमी करत अशी 24व्या दिवशी आपल्याला एकच फुलवात प्रज्वलित करायची आहे. आणि ज्या फुलवाती आपण जळलेल्या असतात तर संपूर्ण कधी कधी जळत नाही, तर जी उरलेली असते जळण्याची जी उरलेली वात असते तर ती आपल्याला थंड झाल्यानंतर तशीच एका डबीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि 24व्या दिवशी आपल्याला त्याचं काय करायचं आहे तर बघा, या प्रत्येक दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजेच उद्या जर तुम्ही एक फुलवात प्रज्वलित करणार असाल तर उद्या आपल्याला कोणती सेवा करायची आहे, आपल्याला फुलवात प्रज्वलित केल्यानंतर सेवा करायची आहे. तर कोणत्या रोज आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर बघा, लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे. त्यानंतर 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे, 16 वेळा कुबेर मंत्र पठण करायचं आहे आणि त्यानंतर 16 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपण या सेवा करत असताना 24 दिवस आपण ही सेवा करणार आहोत तर यामध्ये आपल्याला काही नियमही पाळायचे आहे. तर बघा, अगदी साधे सोपे नियम आहेत. तर आपल्याला नियम काय पाळायचे आहेत तर या 24 दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही आणि यासोबतच पर अन्नही आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तसेच ब्रह्मचर्याची पालन करण्याची गरज नाही. यासोबतच मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. 4 ते 5 दिवस सेवा स्किप करा आणि त्यानंतर तुम्ही करू शकता. त्यासोबतच सुतक विटाळ असेल तर तुम्ही करू नका. तर अतिशय प्रभावी लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. तर अवश्य ही सेवा तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर करून बघा. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला फक्त 6 महिने किंवा वर्षातून एकदाच वेळ येते, त्यामुळे अवश्य ही सेवा करा. अतिशय प्रभावी अशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तर अवश्य सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.